वन हक्क कायद्यांतर्गत प्राप्त झालेल्या पाबळ खोऱ्यातील पाबळ, वरप, जिर्णे, महलमिरा डोंगर या चार ग्रामपंचायत क्षेत्रातील चारशे सव्वीस दावेदार आदिवासींना एप्रिल दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत टप्प्याटप्प्याने महसुली सातबारा वाटप केला जाणार असल्याचं आश्वासन बरडावाडी येथे झालेल्या आदिवासी मेळाव्यामध्ये पेण तहसीलदार तानाजी शेजाळ यांनी दिलं आहे. पंचवीस मार्च रोजी होणारा प्रांत कार्यालयावरती जाणारा आदिवासी मोर्चा आता तूर्तास स्थगित केला असल्याचं साकव संस्थेचे सचिव अरुण शिवकर यांनी सांगितलंय. बरडावाडी येथे झालेल्या मेळाव्यामध्ये धायरवाडी, बोरीचा माळ, केळीची वाडी, पाहिरमाल, चिचवाडी, बरडावाडी, झापडी आणि गवळावाडी तसंच मोहाडी, देवमाळ, पेडकावाडी आणि चाफेगणी या वाड्यांवरील सुमारे दोनशे पन्नासच्या वर असणारे आदिवासी प्रतिनिधी या ठिकाणी हजर होते. यावेळेस आदिवासींनी महसुली सातबाराबाबत गेली चार वर्ष जिल्हाधिकारी यांच्यापर्यंत अनेक निवेदनं आणि उपोषणं मोर्चे काढून देखील काहीच होत नसल्याने आपली नाराजी व्यक्त केली आहे. त्याबरोबरच प्रधानमंत्री सन्मान किसान योजना नवीन दावे करून देखील तीन वर्ष होऊनही अजून पण यावरती कोणताच निर्णय झालेला नाहीये. तर रेशन कार्डाबाबत अनेक गोंधळ असल्याचं देखील या मेळाव्यामध्ये सांगत आपला भावना व्यक्त केल्या आहेत. त्यामुळे शासनावरती विश्वास नसल्याने पंचवीस मार्च रोजी होणारा मोर्चा आम्ही नेणारच असल्याच्या घोषणा देत तहसीलदारांपुढे आपल्या समस्या मांडल्या आहेत. यावेळेस तहसीलदार तानाजी शेजाळ यांनी त्यांच्यासोबत नायब तहसीलदार परदेशी यांना आदिवासींचे प्रश्न समजून घेऊन पंचवीस मार्चला आदिवासींनी प्रांत कार्यालयावरती येण्यापेक्षा मी स्वतःच माझ्यासोबत वन खात्याचे अधिकारी, भूमी अभिलेखा खात्याचे अधिकारी, कृषी खाते संबंधित तलाठी व सर्कल यांना बरडावाडी येथे घेऊन येणार आणि आदिवासींना प्राप्त झालेले वन हक्क प्रमाणपत्र, वन खात्याच्या वन दस्तऐवज या दोन्ही ऐवजांचा वन खाते व भूमी अभिलेखा यांच्यासोबत बसून निर्णय घेणार असल्याचं सांगितलंय. तसंच हे काम पंचवीस आणि सव्वीस मार्च असे दोन दिवस लगातार बसून महिना अखेर किमान पन्नास दावेदार आदिवासींना महसुली सातबारा देणार असल्याचं देखील सांगितलं आहे. तसेच एप्रिल अखेरपर्यंत पाबळ खोऱ्यातील आदिवासींच्या चारशे सव्वीस दावेदार आदिवासींचा प्रश्न सोडवणार असल्याचं ठोस आश्वासन देखील या ठिकाणी देण्यात आलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.